बॉस, तुम्हाला माझ्याबरोबर काय करायचं ते करा, रात्रभर मी तुमचीच आहे, पण प्लीज माझ्या नवऱ्याला प्रमोशन द्या. अभिजित, येते मी, इतकी बेल का वाजवतोय? माझा नवरा अभिजित ऑफिसमधून घरी आला होता आणि दाराबाहेर उभा राहून जोरात बेल वाजवत होता. मी किचनमध्ये पोळ्या बनवत होते. माझे हात कणकेने भरलेले म्हणून मी हात स्वच्छ केले आणि धावत येऊन दार उघडलं तर अभिजित खूप चिडलेला होता. माझ्याकडे रागाने पाहून तो खोलीमध्ये निघून गेला. माझ्या लक्षात आलं की अभिजितला प्रमोशन नाही मिळालंय. आज त्याच्या ऑफिसमध्ये प्रमोशन अनाऊन्समेंट होणार होती, त्यावेळेस तरी प्रमोशन मिळेल अशी अपेक्षा होती, पण त्याच्या हाती निराशाच आली. अभिजितशी आत्ताच बोललं तर तो खूप चिडेल असा विचार करून मी किचनमध्ये परत आले आणि अभिजितची फेवरेट भाजी बनवली. तसं तर अभिजितला प्रमोशन मिळेल या अपेक्षेने मी त्याच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवले होते, परंतु त्याला जर काही गोड खायला दिलं तर मला प्रमोशन मिळालं नाही म्हणून तू आनंद साजरा करतेस का असं उलट तो बोलला असता. म्हणून मी त्याच्यासाठी फक्त त्याच्या आवडीची भाजी आणि पोळीच घेऊन रूममध्ये गेले. अभिजित रूममध्ये डोक्याला हात लावून बसलेला होता. मी त्याच्याजवळ जाऊन बसले आणि त्याला विचारलं, अभिजित, मला माहितीये तुला प्रमोशन नाही मिळालंय, पण जाऊ दे, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. जे होतं ते फक्त चांगल्यासाठीच होतं. माझ्या या बोलण्याचा अभिजितला खूप राग येतो आणि तो हातातील मोबाईल बेडवर जोरात आदळतो आणि म्हणतो, काही चांगलं होत नाहीये माझ्या आयुष्यात, पनवती लागलीये, पगारवाढ नाही, प्रमोशन होत नाही, खर्च दिवस दिवस वाढत चाललेत, तुझ्याशी लग्न केलं आणि खूप मोठं नुकसान झालं माझं. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं, परंतु तरीही मी स्वतःला सावरलं. अभिजित आता चिडलेला आहे, रागाच्या भरात तो काहीही बोलतोय असा विचार करून मी त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, तू नको टेन्शन घेऊ, आपण दोघे मिळून सगळं नीट करू. अभिजितने मला रागारागाने दूर लोटलं आणि म्हणाला, काय नीट करणार आहेस तू? मला प्रमोशन देणार आहेस का? माझी बॉस आहेस का तू? तोंडाला येईल ते बोलतेस, तुझा काडीचाही फायदा नाहीये मला. माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि मी अभिजितला म्हणते, अभिजित तू सांग, तू जे म्हणशील ते मी करायला तयार आहे. माझं हे वाक्य ऐकून अभिजितच्या डोळ्यात एक वेगळीच चमक येते आणि तो मला चक्क ते म्हणतो. त्याचा विचार मी कधी स्वप्नातही केला नव्हता. अभिजित मला म्हणाला, अक्षदा, तूच मला प्रमोशन मिळवून देऊ शकते. माझा बॉस खूप ठरकी माणूस आहे, कंपनीतल्या प्रत्येक मुलीवर त्याची वाईट नजर असते. तू त्याच्याबरोबर एक रात्र घालावं, मग तो मला नक्की प्रमोशन देईल. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकते. असं वाटतं अभिजितच्या थोबाडीत थाडकन ठेवून द्यावी. स्वतःच्या बायकोला कोणी असं सांगतं का?
पण मी स्वतःचा राग शांत केला आणि अभिजितला म्हणाले, अभिजित काय बोलतोयस तू? तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का? तर अभिजित म्हणतो, हीच तुझी लायकी आहे, तू माझ्यासाठी काहीच करू शकत नाही, मग कशाला म्हणतेस? तू जे म्हणशील ते मी करायला तयार आहे. काही करू नकोस तू, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या टेन्शनमुळे एक दिवस माझा जीव जाईल, नाहीतर मी स्वतः माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल. असं म्हणून अभिजित बाथरूममध्ये निघून जातो. त्या क्षणी काय करावं हे मला कळतच नव्हतं. मी खूप मोठ्या धर्मसंकटात अडकले होते. अभिजित जे काही म्हणत होता ते माझ्या तत्वात बसत नव्हतं आणि दुसरीकडे अभिजितने खरंच जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर त्याला काही झालं तर मी काय करणार होते? मी सुन्न झाले होते. थोड्या वेळाने अभिजित बाथरूममधून बाहेर आला तर त्याच्या हातात चक्क रस्सी होती. हे पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी त्याच्याकडे धावत गेले आणि विचारलं, अभिजित हे काय करतोयस तू? अभिजित चिडून म्हणाला, तुला काय करायचंय? मला काय करायचं ते करेल मी. तुझं माझ्यावर प्रेम नाही ना, माझी काळजी नाही ना, मग नको विचार करू माझा. मी अभिजितच्या हातातली रस्सी दूर फेकून दिली आणि त्याला घट्ट मिठी मारून म्हटले, तयार आहे मी, तू जे म्हणशील त्यासाठी तयार आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू चुकीचं पाऊल उचलू नकोस. हेच ऐकून अभिजित खूप खुश होतो आणि म्हणतो, खरंच करशील ना? मी त्याला हो म्हणाले. माझा नाईलाज होता, परंतु आयुष्यभराच्या साथीदारासाठी मला हे करावंच लागणार होतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अभिजितने मला छान तयार व्हायला सांगितलं आणि त्याने मला बॉसच्या घरी सोडलं. मी थरथर कापत होते. हे मी काय करते मला काहीच कळत नव्हतं, पण मी अभिजितसाठी कोणत्याही थराला जायला तयार होते. संपूर्ण हिंमत एकवटत मी अभिजितच्या बॉसच्या घराची बेल वाजवली. काही क्षणांनी दरवाजा उघडला तर माझ्यासमोर अभिजितचा बॉस उभा होता. त्याला पाहून मला पुन्हा एकदा धक्का बसला, कारण अभिजितचा बॉस दुसरा तिसरा कोणी नसून माझा कॉलेजचा मित्र शशांक होता. मला पाहून शशांकला सुद्धा आश्चर्य वाटलं आणि त्याने मला विचारलं, अक्षदा तू इथे कशी, तेही इतक्या वर्षानंतर? मला काही समजतच नव्हतं की शशांक इथे कसा. शशांक मला म्हणाला, चल अक्षदा, बाकीचं नंतर बोलूया, इतक्या वर्षांनी भेटलीस तू, आत ये, तुझी फेवरेट कॉफी बनवून पाजतो तुला. मी इथे कशासाठी आले होते आणि हे सगळं काय होतंय मला काहीच कळत नव्हतं. मी आतमध्ये आले. शशांकने मला पाणी दिलं आणि पुढील काही मिनिटं तो माझ्यासाठी मस्त कॉफी बनवत होता.
तोच कॉफीचा सुगंध जो पाच वर्षांपूर्वी मी शेवटचा अनुभवलेला, तो संपूर्ण घरामध्ये पसरत होता. मी शशांककडे एकटक पाहत होते हे त्याच्याही लक्षात येत होतं, परंतु तो कॉफी बनवण्यात व्यस्त होता. शशांकने दोन कप कॉफी बनवली आणि तो माझ्याजवळ घेऊन आला. माझ्या हातात एक कप कॉफी देत तो म्हणाला, सांग तू इथे कशी आलीस? शशांकच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं हेच मला कळत नव्हतं. शशांक म्हणतो, अगं अक्षदा, तू काहीच का बोलत नाहीयेस? अचानक अशी पाच वर्षानंतर घरी आलीस आणि सायलेंट झाली. मी माझी संपूर्ण हिंमत एकटवली आणि त्याने विचारलं, तू अभिजितचा बॉस आहेस का? शशांकने मला विचारलं, अभिजित कोण? माझ्या कंपनीतला एम्प्लॉई. तू कोण आहेस अभिजितची? मी सांगितलं मी त्याची बायको आहे. हे ऐकून क्षणभर शशांकचा चेहरा पडला आणि तो म्हणाला, ओके, मग त्याने तुला इथे का पाठवलंय? मी म्हणाले, हो त्यानेच मला पाठवलंय. एम्प्लॉईच्या प्रमोशनसाठी तुझ्या रिक्वायरमेंट्स वेगळ्या आहेत ना. तुला एम्प्लॉई किती चांगलं काम करते यापेक्षा त्याची बायको किती छान दिसते, ती तुझ्याबरोबर कॉम्प्रोमाइज करायला तयार आहे की नाही हे महत्त्वाचं आहे, म्हणूनच त्याने मला इथे पाठवलंय. माझं उत्तर ऐकून शशांकला जबरदस्त धक्का बसला आणि तो म्हणतो, हे काय बोलतेस तू अक्षदा? मी त्याला म्हणाले, खरं तेच बोलते, लाज नाही का वाटत तुला? कॉलेजमध्ये असताना तर तू किती सभ्य होतास, तुझ्या चांगल्या गुणांमुळेच मी तुझ्या प्रेमात पडले होते. नशिबाने आपल्या दोघांना वेगळं केलं, आपलं लग्न होऊ शकलं नाही, परंतु त्यानंतर तू इतक्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं. शशांक क्षणभर विचार करतो आणि म्हणतो, अक्षदा थांब, आता मला सगळं कळतंय. हे तुला सगळं त्या अभिजितने सांगितलंय ना? मी म्हणाले, हो, मग दुसरं कोण सांगेल? त्याचं प्रमोशन रोखून तुला मी हवी आहे ना? तुला कळत असेल की मी अभिजितची बायको आहे, त्यामुळे तू जाणून बुजून हा प्लान तयार केला. शशांक मला म्हणतो, अक्षदा असं काही नाहीये, उलट तुझा नवरा आपल्या दोघांना फसवतो आहे. मी त्याच्यावर चिडून म्हणाले, तुझी काय इच्छा आहे? मी माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त विश्वास तुझ्यावर ठेवायचा का? शशांकने लगेचच त्याचा फोन मला दाखवला. या फोनमध्ये त्याचे अभिजित बरोबरचे चॅट्स होते. शशांकने मला वाचून दाखवले की अभिजितने मला ही ऑफर दिली की सर, तुमच्यासाठी मी आज एक गिफ्ट पाठवत आहे, पण तुम्ही माझा प्रमोशनचा विचार करा. मला वाटलं तो एखादं छोटंसं गिफ्ट पाठवेल, पण तो तुलाच पाठवेल, स्वतःच्या बायकोला पाठवेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. किती खालच्या दर्जाचा माणूस आहे तो, छी.
अभिजितची चाट पाहून मी पूर्ण गोंधळून गेले होते. मला काहीच समजत नव्हतं. मी त्याला म्हणाले, शशांक मला काहीच कळत नाहीये. अभिजितने तर सांगितलं की तू कंपनीतील सर्व बायकांवर वाईट नजर ठेवतो आणि प्रमोशनसाठी मी तुझ्याबरोबर एक रात्र घालवावी अशी त्याचीच इच्छा आहे. शशांक मला म्हणतो, अक्षदा हे सगळं खोटं आहे. अभिजितला प्रमोशन हवंय. तो फक्त अनेक वर्षांपासून काम करतोय या बळावर. त्याला काम करायचं नाहीये. दिवसभर मित्रांबरोबर तो टाइमपास करत असतो, त्यामुळे त्याला प्रमोशन नाही दिलं गेलं. तेव्हापासून तो माझ्या मागे लागला आहे. सर, तुम्हाला मी एक गिफ्ट पाठवतो, तुम्ही मला प्रमोशन द्या. मी कंपनीतील सर्व बायकांकडे लक्ष नाही ठेवत, तर तोच प्रत्येक नवीन आलेली एम्प्लॉई बरोबर फ्रेंडशिप करण्याचा प्रयत्न करतो. तू कंपनीत कोणालाही विचार की त्याचं कॅरेक्टर कसं आहे आणि माझं कॅरेक्टर कसं आहे. माझं माझ्या कानावर विश्वासच बसत नव्हता. शशांक लगेच अभिजितला फोन करतो आणि त्याला म्हणतो, अभिजित तू गिफ्ट पाठवणार होतास ना, ते गिफ्ट आलं नाहीये, असं गिफ्ट आहे तरी काय? तर अभिजित उत्तर देतो, असं कसं होईल सर, ते गिफ्ट मी तुम्हाला तुमच्या दाराजवळ ठेवून आलोय, तुम्हाला खूप आवडेल ते गिफ्ट, तुम्ही खूप एन्जॉय कराल. हे ऐकून अक्षदाला समजतं की शशांकची काही चूक नाहीये, सगळी चूक अभिजितचीच आहे. मी लगेचच शशांककडून फोन घेतला आणि अभिजितला म्हणाले, अभिजित तुझा खरा चेहरा मला कळालाय, शशांकची यामध्ये काहीही चूक नाहीये. यानंतर तुझ्यात आणि माझ्यात कोणतंही नातं नसेल. तुझ्यासारखा नालायक माणसाबरोबर मला संसार नाही करायचा. Bye bye. त्यानंतर मी अभिजितला घटस्फोट दिला. शशांकने काही दिवसांनी मला प्रपोज केलं, त्यामुळे आम्ही दोघांनी लग्न केलं. आता आम्ही दोघं सुखाचा संसार करत आहोत. आवडली का तुम्हाला आजची कथा? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.